संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, दोन सख्या भावांची हत्या प्रकरण, एक ना दोन. गेल्या 10 महिन्यात बीडमध्ये एकामागोमाग एक हत्या उघड होत आहेत. कधी खंडणी, कधी अपहरण, तर कधी बलात्काराच्या घटना. या सगळ्यांमुळे बीडचा बिहार झालाय अशी चर्चा सुरू आहे. बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारीमुळे कायद्याचं राज्य धोक्यात आल्याचं दिसून येत आहे. सध्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आकडेवारी सांगत प्रश्न विचारलाय. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय माहिती दिली आहे, सगळं पाहूया या व्हिडिओतून. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्य ढवळून निघाले. परळीच्या महादेव मुंडेंच्या हत्येनं पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित होत आहेत. पण या दोन प्रकरणांव्यतिरिक्त बीडमध्ये गेल्या काही वर्षात झालेले गुन्हे, खून, हत्येचे प्रयत्न याची माहितीच धक्कादायक आहे. गेल्या अवघ्या 10 महिन्यात बीडमध्ये 36 खून झाल्याचं आमदार रोहित पवार यांनी समोर आणलं. याबाबतची माहिती सरकारनं द्यावी असा मुद्दा रोहित पवार यांनी अधिवेशनात विचारला. त्यावर मुख्यमंत्री काय म्हणाले ते पाहणार आहोत, पण आधी पाहूया रोहित पवार यांनी काय प्रश्न विचारला.
बीडच्या बाबतीतला प्रश्न आम्ही मांडला होता, तो 12व्या नंबरला होता. त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की बीड जिल्ह्यातील हत्या झालेल्या प्रकरणातील संबंधित अटक करून कारवाई करण्याबाबत हा एक मुद्दा होता. काल धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी राजीनामा दिला, तो विषय तिथं संपतो असं नाही, त्यांना FIR मध्ये सह आरोपी करा अशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. ते त्या बाबतीत काय होईल बघू. पण आम्ही विचारलं होतं गेल्या 10 महिन्यामध्ये बीडमध्ये किती मृत्यू मर्डर झाले हे तुम्ही त्या ठिकाणी सांगा. 10 महिन्यामध्ये 36 खून हे बीडमध्ये तिथं झाले आहेत आणि त्याच्यामध्ये नावं कोण आहेत? महादेव मुंडे, बानगर, तसंच घरबुडे, आंधळे. म्हणजे काही लोक संतोष देशमुखचा विषय आपण जेव्हा लावून धरत होतो तेव्हा जातीवादाचा विषय त्या ठिकाणी आणत होते, पण ही नावं आपण बघितले आणि असे कितीतरी बघितले तर अनेक समाजाच्या लोकांवर तिथं अन्याय झाला, त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे ह्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये खोलात जाऊन याच्यावर कुठेतरी डिटेलमध्ये जाऊन इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि त्यावेळेस आम्ही बोललो होतो की हा valmik karad पोलिसांना फोन करायचा की याला शस्त्र परवाना द्या, त्याला शस्त्र परवाना द्या. तेव्हा तिथं असणाऱ्या सरकारने आम्हाला सांगितलं होतं की हे काही हवेत बोलत आहेत. 206 लोकांना त्या ठिकाणी शस्त्र परवाने दिले होते फक्त फोनवर. मग आम्ही जेव्हा हा प्रश्न तिथं विचारला तेव्हा सरकार म्हणते त्यातले 109 का 10 लोकांचे शस्त्र परवाने आम्ही कॅन्सल केले. म्हणजे आम्ही मुद्दे मांडत असताना खरे मुद्दे त्या ठिकाणी मांडत होतो, पण सरकार फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय देत असताना या लोकांना जिथं त्या ठिकाणी मर्डर झालाय त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर हा जो valmik karad आहे त्याच्या विरोधात अनेक लोकांना आवाज उठवायचा आहे. त्यामुळे बीडच्या लोकांना मी विनंती करेल की आता कुणी तिथं घाबरू नये.
महिलांना अत्याचार झाला असेल, मर्डर झाला असेल, हाणामारी झाली असेल, जर वाल्मिक कराडच्या विरोधात तुम्हाला त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचा असेल तर तुम्ही घ्या. अख्खा महाराष्ट्र हा तुमच्या बरोबर आहे, या ठिकाणी आम्ही सर्वजण सांगतो. त्यानंतर रायगड रेप बद्दल आम्ही
रोहित पवारांच्या या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तर दिले. यात मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बीडमध्ये 5 वर्षात तब्बल 276 जणांची हत्या झाली आहे, तर 766 जणांनी 5 वर्षात आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. विशेष म्हणजे 10 महिन्यात एकूण 36 हत्येच्या घटना उघडकीस आल्यात अशी कबुली मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर 260 जणांना शस्त्र परवाने देण्यात आले होते. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर 199 जणांचे शस्त्र परवाने परत घेतले असल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. बीड जिल्ह्यात मागील 10 महिन्यात म्हणजेच जानेवारी 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत तब्बल 36 खून झालेत. त्याचबरोबर मागील 5 वर्षात 276 हत्या आणि 766 हत्येचे प्रयत्न झाले असल्याची धक्कादायक माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलली आहेत. बीड जिल्ह्यात गेल्या काही वर्षात झालेल्या गुन्ह्यांचं पुनरावलोकन करताना असं आढळलं की अनेक गुन्हेगारांकडे अधिकृत शस्त्र परवाने आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनानं 99 शस्त्र परवाने रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी शस्त्र परवान्यासंबंधी कठोर भूमिका घेतली आहे. पण तरी गुन्हेगारी वृत्ती रोखणं हे सरकार आणि प्रशासनासमोरचं मोठं आव्हान आहे, हेही तितकंच खरं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.